हे बघा मैत्रिणींनो, आपले जे तळणीचे मोदक हे बघा किती कुरकुरीत होतात. हे बघा किती कुरकुरीत होतात, इतके सुंदर होतात आणि इतके टेस्टी असतात ना की खूप छान लागतं आहे खाण्यासाठी. तर तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. तर चला बघूया. नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला तळणीतले मोदक दाखवणार आहे. खूप क्रिस्पी आणि खूप छान होतात हे मोदक. तर नक्की माझ्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. चला, हे मी खोबरं घेतलेलं आहे मैत्रिणींनो, सुकंच खोबरं घेतलेलं आहे आणि असे काप करून घेतलेले आहे त्याचे. आणि 5 बदाम घेतलेले आहे मी इथं आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. आता हे सगळं मिक्सरमधून आपल्याला छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, असे छान बारीक अशी पावडर करून घेतलेली मैत्रिणींनो याची. आता मी ताटलीत काढून घेते. हा एक वाटी मी मैदा घेतलेला आहे मैत्रिणींनो, आपल्याला मैद्याचे करायचे आहे. एक वाटी मैदा घेतलेला आहे मैत्रिणींनो आणि मी हा जाड रवा आहे, तुम्ही कोणता पण रवा वापरू शकतात. मी 2 चमचे पोह्यांचा चमचे आणि 2 चमचे मी जाड रवा घेतलेला आहे. याच्याने काय होतं की आपले जे हे असतात मोदक, ते इतके क्रिस्पी होतात ना, इतके सुंदर होतात ना, त्याच्यामुळे आपल्याला रव्याचा वापर करायचाच आहे. चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. कोणत्या बी गोड पदार्थाला बऱ्यापैकी मीठ वापरायचंच आहे. आणि थोडंसं तेलाचं मोहन वापरायचं आहे मैत्रिणींनो, कमीत कमी 2 चमचे तरी टाकायचं आहे, गारच टाकायचं आहे. आणि हे व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे मोदक जे आहे ना मैत्रिणींनो, इतके सुंदर होतात ना, इतके खुसखुशीत होतात ना की तुम्ही म्हणा माझं नाव काढाल, खरंच सांगते मी, इतके छान होतात. एकदा माझ्या म्हणण्यावरून तरी करून बघा. आता हे पूर्ण असं तेल आधी चोळून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि मग आपल्याला थोडं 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 पाणी टाकून गोळा भिजवायचा आहे आपल्याला. खूप घट्ट पण नाही भिजवायचा आहे आणि खूप पातळ पण नाही भिजवायचा आहे. हे बघा मैत्रिणींनो, गोळा आपला छान भिजून झालेला आहे. हे बघा, जास्त मऊ पण नाही आहे आणि जास्त कडक पण नाही, असा मीडियम भिजवायचा आहे आपल्याला. आपला गोळा छान भिजून झालेला आहे. आता 5 मिनिटासाठी आपल्याला थोडासा गोळ्याला रेस्ट द्यायची आपल्याला. 5 मिनटं झालेले मैत्रिणींनो गोळ्याला. आता आपल्याला लाट्या करून घ्यायच्या आहेत. अगदी छोटे छोटे करायचे आहेत, छान अशा नाजूक असे लाट्या पण, आणि अशी पातळसर पुरी लाटायची आपल्याला, एकदम जाड करायची नाही बिलकुल. असे छोटे छोटे लाट्या छान करून घ्यायचे आहे. आपल्या सर्व लाट्या तयार झालेल्या आहेत मैत्रिणींनो. आता मी त्या बाजूला ठेवून घेते आणि तुम्हाला एक मोदक दाखवते मी. आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. बघा, असं मी पीठ लावून घेतलेलं आहे. मैदाच वापरायचा आहे आपल्याला.
अगदी थोडं लावायचं आहे पीठ, काही जास्त लागत पण नाही. नाही बी लावलं तुम्ही तेलाचा पण वापर केला तरी पण चालणार आहे. आणि छान बारीक अशा बारीक अशा पुऱ्या लाटायच्या आपल्याला. आणि बघा हे सारण बी आपल्याला खूप गच्च नाही भरायचं आहे, थोडं कमी प्रमाणातच भरायचं आहे. त्याच्याने काय होतं, आपला जो मोदक असतो तो मधून छान फुगत नाही जर आपण जास्त सारण भरलं तर. हे बघा अशा कळ्या घेत जायच्या आहे आपल्याला. हे बघा, आणि सारण थोडं कमीच भरायचं आहे, म्हणजे आपला मोदकमधून जर पोकळ राहिला तर खूप छान असा खुसखुशीत तळला जातो आणि फुगतो आणि मग खायला खूप छान लागतो आपला मोदक. हे बघा, आणि आपला शेंडा बी त्याला बारीक ठेवायचा आहे, खूप मोठा ठेवायचा नाही आहे. बघा मोदक किती सुंदर झालेला आहे. आता मैत्रिणींनो मी सगळे मोदक करून घेते तुम्हाला आणि मग दाखवते मी. मैत्रिणींनो आपले सगळे असे मोदक तयार झालेले आहेत बनवून. आता आपण हे तळायला घेऊयात. तळण्यासाठी मी तेल ठेवून घेतलेलं आहे मैत्रिणींनो. तेल छान तापलेलं आहे आणि तेल जेव्हा गरम होईल त्याच्यानंतर आपल्याला एकदम मीडियम गॅसवरच आपल्याला हे जे मोदक आहेत ते तळून घ्यायचे आहेत. जास्त फुल गॅसवर आपल्याला मोदक बिलकुल तळायचे नाही आहे. त्याच्याने काय होतं, मोदक असे हे होऊन जातात, लवकर तळले जातात आणि असे मधून क्रिस्पी होत नाही वरून मधून एकदम. हे बघा मैत्रिणींनो आपले मोदक हे बघा कसे फुगायला लागलेले आहेत एकदम छान. अगदी मीडियम गॅसवरच आपल्याला असे हळूहळू अलगद असे नाही का हलवतच राहायचे आहे, म्हणजे ते चारी मिरी तळल्या जातात व्यवस्थित. हे बघा मैत्रिणींनो किती छान असे गोल्डन ब्राऊन तळले गेलेले आहेत. ते असे हलवत राहिले की म्हणजे सगळ्या बाजूने छान असे एकासारखेच तळले जातात. आपले मोदक छान तळून झालेले आहे, गोल्डन झालेले आहेत. आता मी काढून घेते ते आणि सगळे मोदक मी आता तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आणि हे बिलकुल तेल पण जास्त ओढत नाही आहे, मोदक एकदम व्यवस्थित होतात. आता मी सगळे मोदक तळून घेते. आपले तळणीचे मोदक तयार झालेले मैत्रिणींनो, तर नक्की ट्राय करा. एकदम 100% असे परफेक्ट रेसिपी आहे, एकदम कुरकुरीत होतात आणि खायला इतके रुचकर आणि इतके सुंदर लागतात ना, एकदम टेस्टी लागतात. तर नक्की ट्राय करा या पद्धतीने माझी रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.